बरोबर शंकर आष्टेकरावर झाली.
शंकर आष्टेकर आम्ही एका जागा खेळायला.
एका जागत.
एका जागा.
बंडा रेटरकरांच्या बरोबर.
भंडार रेटकर आम्ही एक.
बाळू पाटील देखना मठ तालमीतला.
मग तालमीचा तू देखना मग कायम पडू.
हा? कायम पडू.
रामा डोंबारे एक होता बघा.
हा, रामा मानेला वगैरे भेटलं?
रामा माने आमच्यावर खेळायला.
खेळायला. तुमचं नाव काय?
लक्ष्मण पाटील.
लक्ष्मण पाटील. मग तुमचं वय किती? 80ला एक कमी आहे.
हा,
मग अजून आता बैठक किती मारत होता त्यावेळी?
आता तेव्हा तेव्हा खरंच आमचं दांडकं पळायचं.
किती बैठका मारल्या तरी अंदाजे जास्तीत जास्त?
तरी बघा 2000 बैठक मार.
आणि दंड किती मारलं जा?
दंड दोन 500-600 दंड मारायचा आणि हौद्या करता दोन धाव.
दोन. त्यामुळे तब्येत अशी दणदणी ठेवली आहे. अजून सुद्धा पळू शकताय तुम्ही.
त्या बावड्याला जायचं पळायला.
आई गो.
मल्लू माळी होता धावा.
वस्ता काय आमचा.
काठी गुरुजी आणि काळ्या माणसा.
हो.
मारुती मान्याने एकीरी पट काढला आणि साधिकला आणला खाली. आणि मानव बसल्या नाही साधिक उठला.
उठला नाही.